संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. जॉर्जियातील आंतरराष्ट्रीय वुशू स्पर्धा गाजवणाऱ्या रामानंदनगरच्या सुवर्ण कन्यांचे जल्लोषात स्वागत. जॉर्जियातील बाटुमी येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय खुल्या वुशू स्पर्धेत रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयातील विद्यार्थिनी श्रावणी सचिन घोरपडे हिने सुवर्णपदक पटकावून देशाचे नाव रोशन केलं आहे. तसेच याच महाविद्यालयाची विद्यार्थिनी मयुरी शरद वायंगडे हिनेही रौप्य पदकाची कमाई करत महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला. या दोघींनी एक ते सहा ऑगस्ट दरम्यान झालेल्या या स्पर्धेत अनुक्रमे छप्पन किलो आणि पासष्ट किलो वजनी गटात यश संपादन केलं. वरिष्ठ महिला गटातून आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड झालेल्या या खेळाडूंचे यश महाविद्यालयाच्या इतिहासातील एक ऐतिहासिक क्षण ठरला आहे. या दोन्ही खेळाडूंचे मायदेशी परतल्यानंतर रामानंदनगर येथे जोरदार स्वागत करण्यात आलं. महाविद्यालयातून शहरात त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड आणि मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य निर्मला जाधव यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंचा आणि त्यांचे प्रशिक्षक गणेश यादव यांचा सत्कार करण्यात आला. दुधोंडी, पुणदी, रामानंदनगर ग्रामपंचायतींनीही त्यांच्या वतीनंही खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष व आमदार विश्वजित कदम यांच्यासह अनेक मान्यवरांनी खेळाडूंचे अभिनंदन केलं. त्यांच्या या यशामागे प्राचार्य डॉक्टर यू व्ही पाटील, कनिष्ठ विभाग प्रमुख खोत, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक संदेश दौंडे, प्रशांत शेळके, आशिष देशमुख, अमोल जमदाडे आणि प्रशिक्षक गणेश यादव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, माझं नाव श्रावणी सचिन घोरपडे. माझे कोच गणेश यादव सर. मी आज ह्या पदावर आहे ह्याचं पूर्ण श्रेय माझे कोच कोच सरांना जातं, गणेश यादव सर. आणि आज जे काही लोक इथं उभे आहेत ह्यांचं कष्ट आहे हे. माझ्यापेक्षा ह्या लोकांनी खूप मेहनत घेतली आहे, त्यामुळे मी ह्या बटुमी इंटरनॅशनल वुशू चॅम्पियनशिप मध्ये गोल्ड मेडल आणू शकले.
पालकांचा सपोर्ट कसा होता?
माझे पालक पालक तर खूप सपोर्ट करतात. त्यांची कधीच अपेक्षा राहत नाही की मी प्रत्येक जाई जागी जाईन तिथे गोल्ड मेडल आणीन, पण त्यांचा सपोर्ट एवढा चांगला आहे की त्यांच्यामुळेच हे माझ्यासाठी शक्य झालं.
एक मुलगी म्हणून मुलासारखं प्रेम
माझ्या घरी तर कधी जेंडर बघून आम्हाला ट्रीट केलं जात नाही. मला आणि माझ्या भावाला सेम ट्रीट केलं जातं. मी असं म्हणू शकेन की मला त्याच्यापेक्षा जास्तच प्रेम मिळतं. त्यामुळं मी असे पेरेंट्स मिळालेत मला, मी थँकफुल आहे देवालाच.
खरंच चांगलं वाटते की देशासाठी आम्ही मेडल आणलं. मी सगळ्यांचे आभार मानते ज्यांनी अं, एवढं कष्ट घेतलं माझ्या मागं, तेवढं सगळं मला सपोर्ट केला. मी सगळ्यांचे धन्यवाद मागते आणि अं, ह्यापुढेही एवढे अं, जा- चांगले मेडल घेऊन येईल ह्याची अपेक्षा करते. Thank you.
तर तुम्ही एक गोल्ड मेडल घेऊन आलाय, ते जगभरामध्ये आपलं नाव करून आपल्या खेळाडू आलेले आहेत. काय भावना आहे? एक मिनिट.
अ, भावना खूप छान आणि अभिमान वाटतोय की अ, गेल्या दहा पंधरा वर्षांचं कष्ट, अनेक इंजुरीज, अनेक दुखापत आणि त्याच्यामधनं बऱ्याच अ, कालावधीचा एक अ, अपराजयाचा जो इतिहास होता तो मोडून काढून भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी या पलूस कडेगाव या पूर्ण सांगली जिल्ह्यासाठी या दोन्ही खेळाडूंनी आज सुवर्ण रौप्य पदक आणलेलं आहे. जे जो खेळ ह्या दोघी खेळतायत तो खेळ उशू हा एक मार्शल आर्ट खेळ आहे, जो की बॉक्सिंग आणि कुस्ती किक बॉक्सिंगचा मिक्सिंग असणारा खेळ आहे. गव्हर्नमेंट पाच टक्के आरक्षणातला खेळ आहे आणि या खेळामध्ये आज या दोन्ही खेळाडूंनी पदक मिळवलेलं आहे. या पदकांच्या जोरावर ते नक्कीच स्वतःचं भविष्य उज्ज्वल करतीलच. पण आज जी ही भव्य स्वरूपाची मोठी रॅली काढण्यात आली, पतंगरावजी कदम महाविद्यालय प्राचार्य पाटील मॅडम असतील, त्याचबरोबर त्यांचे क्रीडा मार्गदर्शक येथील साळुंके सर असतील, अ, जुने पा जे आमचे मार्गदर्शक आहेत दौंडे सर असतील, या सगळ्यांच्या मेहनतीतून, सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आज ही रॅली इथं पूर्ण झालेली आहे. बऱ्याच अ, नेते मंडळी, अ, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य जयकपूर जाधव, आमच्या या पूर्ण पलूस कडेगाव मतदारसंघाचे नेते आमदार माननीय श्री विश्वजित कदम साहेब, अ, अ, महेंद्र लाड या सगळ्यांच्या माध्यमातून शुभेच्छा या खेळाडूंपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि याच खेळाडूंचं हेच उद्दिष्ट आम्ही ठेवतोय की असेच खेळाडू या ग्रामीण भागातून पुढे तयार होऊन जावावेत, जेणेकरून ही रॅली आज ह्यासाठी काढलेली आहे की अशीच प्रेरणा इतर खेळाडूंनाही मिळावी, इतर खेळाडू या ग्रामीण भागातून नॅशनल लेवलवर, आंतरराष्ट्रीय लेवलवर जावेत आणि मेडल मिळावेत, हीच माझी अपेक्षा आहे. मी ती अपेक्षा व्यक्त करतो.